नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, तुम्ही बऱ्याचदा हे पाहिलं असेल की प्रेग्नेंट स्त्रिया या नेहमी पायाखाली म्हणजेच पायाच्या तळव्यांजवळ उशी घेऊन झोपतात. तुम्हाला माहिती आहे का त्या स्त्रिया असं का करतात? मित्रांनो, खरं तर असं केल्यानं शरीराच्या कोणत्याही एका भागावर जास्त वजन पडत नाही, म्हणजेच आपल्या संपूर्ण शरीराचं वजन एकाच भागावर पडत नाही, तर त्या वजनाचं शरीराच्या प्रत्येक भागात विभाजन होतं. यामुळे पायाची सूज कमी होते आणि कमरेवरही जास्त वजन पडत नाही. प्रेग्नन्सीमध्ये या दोन्ही गोष्टी म्हणजे पायातील सूज आणि कमरेचं दुखणं फार त्रासदायक असतं आणि हा उपाय अशा वेळी खूप फायदेशीर ठरतो. पण मित्रांनो, हा उपाय फक्त प्रेग्नेंट स्त्रियांसाठीच उपयोगाचा नाहीये, तर हा उपाय प्रत्येकासाठी फार फायदेशीर आहे. झोपताना पायाखाली उशी घेतल्यानं शरीराला अनेक फायदे होतात. त्यासोबतच यामुळे आपल्या रोजच्या छोट्या छोट्या समस्या असतात, जशा काही पायाचं दुखणं आणि कमरेचं दुखणं, यामध्ये फार फरक पडतो. या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला हे सांगणार आहोत की झोपताना पायाखाली उशी घेतल्यानं काय फायदा होऊ शकतो. जर तुमच्या पायात नेहमी सूज असते, मग त्याचं कारण काहीही असो, पण जर तुम्ही पायाखाली उशी घेऊन झोपाल तर हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. जसं की कोणाला थकल्यामुळे पायात सूज आहे, व्हेरिकोज वेन्सची समस्या आहे किंवा मांसपेशींमुळे सूज आहे, तर अशा अनेक प्रकारच्या त्रासातून आराम मिळवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे झोपाल तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, हे पायात फ्लुइड रिटेन्शनला कमी करतं आणि पायाचे सूज दूर करतं. यामुळे तुम्हाला पाठीचं दुखणं आणि पाठीच्या खालच्या भागाचं दुखणंही कमी होतं. भरपूर वेळापर्यंत डेस्कचं काम केल्यानं अनेकांना पाठ आणि पाठीच्या खालच्या भागाचा त्रास जाणवत असतो. त्यासोबतच कधी कधी अंगदुखी होत असते. अशात पायाखाली उशी घेऊन झोपल्यानं पाठ आणि पाठीच्या खालच्या भागाला आराम मिळेल. तसेच हे मांसपेशींमध्ये तयार होणाऱ्या त्रासाला कमी करण्याचंही काम करतं. त्यामुळे झोपताना पायाखाली उशी ठेवा, हे तुमच्या कामी नक्की येईल. मित्रांनो, डिस्क पेन मध्येही हे काम करतं. होय, ज्यांना पण डिस्क पेनची समस्या आहे, म्हणजेच डिस्कच्या पेनमध्ये तुमच्या मणक्यावरील जास्त दबावामुळे वेदना होते, अशा वेळी पायाखाली उशी घेऊन झोपल्यानं तुम्हाला या त्रासातून आराम मिळू शकेल. यामुळे तुमच्या डिस्कवर कोणत्याही प्रकारचा दबाव पडणार नाही आणि तुमचं दुखणंही कमी होऊन जाईल. मित्रांनो, जर तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित नाहीये तर रात्रीच्या वेळी तुमचे पाय दुखू शकतात किंवा पायांची जळजळ होऊ शकते आणि कदाचित हा त्रास तुम्हाला जाणवतही असेल. अशा वेळी पायाखाली उशी ठेवल्यानं तुमच्या पायांना बरं वाटेल, कारण हे तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला व्यवस्थित करेल आणि पायात होणारी जळजळ कमी करेल. तर मित्रांनो, तुम्ही या आणि अशा बऱ्याच परिस्थितीत पायाखाली उशी ठेवून झोपल्यानं तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. पण जर तुम्हाला अशा प्रकारे उशी ठेवून झोपल्यानं कोणतीही समस्या, म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्हाला काही त्रास जाणवत असेल किंवा तुमची नस अकडली असेल किंवा मांसपेशींचा काही त्रास झाला तर तुम्ही हा उपाय करू नका.
आणि जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपाय करा. तर मित्रांनो, या उपायानं म्हणजे पायाखाली उशी घेऊन झोपल्यानं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घ्या. आज इतकंच. बाकी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.